तालुक्याचा विचार केला तर संगमनेर तालुक्याची सध्याची राजकीय परिस्थिती काय दिसून येते?
सध्या तरी महाराष्ट्रात तर काय तर देशात पूर्ण राजकीय परिस्थिती बदललेली आहे आणि त्याला तालुकाच नाही तर तालुक्यातील अनेक परिस्थिती त्याला जबाबदार आहे. परंतु राज्यातील राजकारण पाहता संगमनेर तालुकाही त्यात मागे नाही राहिला. आत्तापर्यंत तालुक्यामध्ये जे जे म्हणजे विकास झाला, अनेक विकास म्हणजे सामाजिक, राजकीय किंवा जनतेचा, कुणी गरीब असेल तर कुणी म्हणजे असं ह्या काळात तरी बरेचसे जनता अशी सक्षम झालेली आहे आणि ते आणि आपण पाहता तालुका संगमनेर तालुका हा अतिशय प्रभावशाली आणि समृद्ध झालेला आहे. गेले 40 वर्षात thorat साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या कारकिर्दीत भरपूर काही या तालुक्याला भेटलेलं आहे. परंतु सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आता गेल्या विधानसभेमध्ये thorat साहेबांचा पराभव झाला, तर याला आता जनता जबाबदार आहे का अजून कोणी दुसरं काही, यात शंका येते. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तरी शंका येते. आणि गेले आत जेव्हापासून मला मतदानाचा अधिकार आला तेव्हापासून मी thorat साहेबांचंच काम करतोय. परंतु असं कधीही झालेलं नाही आहे की thorat साहेबांना काही अडचणी आल्या. परंतु ह्याच विधानसभेला काय असं झालं काही समजलंच नाही. आणि तालुक्यात तर विकास भरपूर झालेला आहे, भरपूर कामं झालेले आहेत, सहकारी संस्था व्यवस्थित चालू आहेत, शेतकऱ्यांना कुठे काही अडचण नाही, सर्वांचे प्रश्न सुटत आहेत आणि विकास ही निरंतर चालणारी परंपरा आहे. परंतु कसं आहे, ज्याला काम समजा ज्याला काही काम असेल तर तो thorat साहेबांपर्यंत पोहोचतो, कामं होतात. परंतु गेल्या विधानसभेत आत्ता एक वर्ष झालं असेल, काय अचानक कुठे परिस्थिती बदलली काय कळलं नाही.
परंतु मग हे सत्ता हस्तांतरण झाल्यापासून तुम्हाला काही विकासाच्या जागा दिसल्यात का? म्हणजे विकास झालेला दिसला आहे का?
नाही, तेव्हापासून तर मी थोडासा राजकीय क्षेत्रातून बाजूलाच राहिलेलो आहे. म्हणजे मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मी काय असा फार फार मोठा नाही, परंतु आमची श्रद्धा आहे माननीय balasaheb thorat साहेबांचं आहे आत्तापर्यंत आणि त्यांच्यासोबतच आम्ही आहोत. आणि आत्ता राजकीय परिस्थिती पाहता म्हणजे मी आता माझी काही जास्त लक्ष नाही आहे तिकडं, कोण काय करते, कुठं विकास चालू आहे, काय चालू आहे. पण आम्हाला जे thorat साहेब जे आदेश करतात आम्ही त्याप्रमाणे आम्ही कामं करत असतो.
म्हणजे तुम्ही असं म्हणालात की मतदानाचा अधिकार प्राप्त झाल्यापासून मी सतत thorat साहेबांना मतदान करतोय. मग त्यांनाच निरंतर मतदान करण्याचं कारण काय, किंवा मग हे 40 वर्ष त्यांच्या कारकिर्दीबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्या आजोबापासून ते आमच्या वडिलांपासून तर माझ्यापर्यंत आत्तापर्यंत सर्व thorat साहेबांसोबतच होते आणि आहोत आणि यापुढे पण राहू. परंतु आता जग बदललं आहे, जगाला दिसतंय कोणी काय केलं, कोण काय करतंय, या उक्तीप्रमाणेच आम्हाला पण दिसतंय ना, संगमनेर तालुक्यात कोणी काय केलंय, साहेबांनी कुठे कुठे कामं केलेत, संगमनेरचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कसं गेलं विकासाच्या बाबतीत, सामाजिक सलोखा असेल, राजकीय असेल किंवा कोणाचं आता गिरवलं जातं की आत्ता सध्या परिस्थितीला गिरवलं जातं की thorat साहेब पराभव पचवता आला नाही. thorat साहेब गेली 40 वर्षे आमदारच होते, मंत्री होते, त्यांना तसा काही फरक पडत नाही आहे. हे राजकारणी पडणं, निवडून येणं हे चालूच असतं, परंतु एक सर्वस्वी आणि म्हणजे ज्येष्ठ नेते यांच्यावर असे आरोप करणं किंवा पराभव पचवता येत नाही, हे चुकीच्या गोष्टी होतात. म्हणजे ही निरंतर चालणारी प्रक्रियाची, पुढच्या विधानसभेत काय होईल सांगता येत नाही, परंतु हे आरोप प्रत्यारोप चालू राहतात. त्याप्रमाणे मला वाटतं की thorat साहेब पण पुढच्या वेळेस नक्कीच आपला ठसा उमटवणार ही नक्कीच.
पण एक महत्त्वाचा मुद्दा, एक sangamner तालुक्यामध्ये आता जे विद्यमान आमदार असतील किंवा मग विद्यमान जे सरकार आहे यांच्या माध्यमातून एक अजेंडा पसरवला जातो, म्हणजे हिंदू आणि हिंदू विरोधी हा अजेंडा पसरवला जातो. मग हा अजेंडा इथं कितपत खरा आहे?
दिल्लीपासून गल्लीपर्यंत आता सध्या तीच परिस्थिती आहे. हिंदू आणि मुस्लिम सध्याचं राजकीय वातावरणच या मुद्द्यावर चाललं आहे, परंतु यात किती तथ्य हे सर्व जनतेला कळतं. कोण कुठं काय करतंय, कोण हिंदू मुस्लिम करतंय, कोण मताधिक्यासाठी हिंदू मुस्लिम करतंय, हे सर्व आता जनतेला माहिती आहे. जनता सुज्ञ झालेली आहे, जनतेला सांगण्याची गरज नाही.
sangamner तालुक्यात
आता या परिस्थितीबद्दल समजा माझा एवढा अभ्यास नाही त्यामध्ये, परंतु मी पाहतो प्रवरेसारखी एक नदी आहे, त्या नदीला साकोलीपासून ते बंधारे आहे छोटे छोटे, परंतु कायम साठवेल असा बंधारा कुठेच नाही आहे. sangamner तालुक्यात तरी असा कायम साठवेल असा बंधारा नाही आहे. त्यामुळे पाणी जरी आलं, रोटेशन आलं, जेवढं पाणी येतं तेवढं विहिरीद्वारे उचललं जातं, मोटरीद्वारे उचललं जातं आणि त्यानंतर रोटेशन बंद झाल्यानंतर असं नदीला पाणी कुठंच साठून राहत नाही sangamner तालुक्यात तरी. बाकी सर्व पाणी खाली निघून जातं.
मग एक सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य नागरिक म्हणून आता तुमच्या अपेक्षा काय आहेत की तुम्ही नक्की विकास कोणता हवा आहे तुम्हाला आता?
जनतेला विकास म्हणजे काय असतं माहिती आहे का? विकासाची व्याख्या काय प्रत्येकाची वेगळी असते, परंतु अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूलभूत तीन गरजा असतात. त्याचप्रमाणे आता जनरेशन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या काळात जनरेशन पुढे गेलेले आहेत, लोकं पुढे गेलेले आहेत. त्यानुसार फक्त लोकांना नोकरी, पाणी आणि व्यवस्थित रस्ते आणि दळणवळण, बस एवढंच. लोकांना काही अपेक्षा नसते दुसरी. त्यानुसारच सर्वांनी कामं केली पाहिजे आणि पुढे.